मंडळी, आज पुन्हा एकदा मोहोपाड्यामध्ये आपल्या यशस्वी ताईसाठी आणि काल अजून एक हादसा घडला उरणमध्ये, त्यासाठी देखील एक आंदोलन आज आहे. आंदोलन म्हणजे मोर्चा, कारण की जेणेकरून आपल्या यशस्वी ताईला आणि अक्षताईला न्याय भेटावा. काल वाशीमध्ये देखील मोठ्या प्रमाणात मोर्चा झाला. भरपूर जण, भरपूर यूट्यूबर लोक, भरपूर मोठमोठे कलाकार जमले होते. आपले आगरी कोळी लोक, आगरी कोळी असतील किंवा मराठी माणसं असतील, भरपूर लोकांप्रती गोष्ट पोहोचले. न्यूज चॅनलला आपलं काम केलं, त्यांचा तेव्हा मनापासून आभार व्यक्त करतो आणि मनापासून धन्यवाद. पण आता आपण चाललो आहे मोहोपाड्यामध्ये, जेणेकरून आपल्याला व्हिडिओ शूट करायचे.
आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. आरोपीला शिक्षा
झालीच पाहिजे.
अक्षता म्हात्रेला न्याय आरोपीला फाशी आरोपीला फाशी.
मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे.
आपल्याला त्या नराधम आरोपींना फाशी दिली पाहिजे. यासाठी आपण त्या दोन आपल्या भगिनींच्या न्याय मिळाला पाहिजे, त्यासाठी आपण हा मोर्चा काढलेला आहे. तिथं आपण शांततेत तिथे जाऊन आपण त्याचा रूट असा असेल, इथून आपण पोहोचले जाऊन त्या मार्केटमधून जाणार हायवे आणि मग पोलीस चौकी तिथून आपण आत जाणार आणि मग तिथे आपण तिथे सभा आपली हे
जांभळे सर, बोर्डवर श्रद्धांजली आहे, मग श्रद्धांजली तिथे घेणार का इथे घेताय?
तिथे घेते.
चला, चला म्हणजे.
आणि कोणीही सरकारच्या विरोधात मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
आरोपीला फाशी
झालीच पाहिजे. आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी. निषेध असो, निषेध. अक्षताताई म्हात्रेला न्याय, अक्षताताई म्हात्रेला न्याय. आरोपीला फाशी, आरोपीला फाशी. महिलांना संरक्षण, महिलांना संरक्षण. आरोपीला फाशी. निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो. अक्षताताईच्या मारेकऱ्याला फाशी, अक्षताताईच्या मारेकऱ्याला फाशी. मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
अक्षताई म्हात्रेला न्याय.
अक्षताताई म्हात्रेला न्याय.
महिलांना सुरक्षा
मिळालीच पाहिजे.
सुरक्षा
मिळालीच पाहिजे. अरे बघताय काय? अरे बघताय काय?
झालीच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
अशा नराधम मारकऱ्यांना फाशी, अशा नराधमांना फाशी, अशा नराधमांना फाशी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, अक्षताई म्हात्रेला न्याय, अक्षताई म्हात्रेला न्याय, यशस्वी शिंदे यांना न्याय, यशस्वी शिंदेला न्याय, आरोपीला फाशी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे बघताय काय? अरे बघताय काय? अरे बोल मेरे ताई, अरे बोल मेरे दादा, अरे बोल मेरे ताई, जोर से बोल, अरे बोल मेरे ताई, अरे बोल मेरे दादा.
झालीच पाहिजे. महिलांना संरक्षण, महिलांना संरक्षण. अक्षताई म्हात्रे.
अक्षताई म्हात्रेला, अक्षताई म्हात्रेला, यशस्वी शिंदे ताईला, यशस्वी शिंदे ताईला, नराधमांना फाशी, नराधमांना फाशी.
महिलांना संरक्षण, महिलांना संरक्षण, महिलांना संरक्षण. छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
आज आपण नवीन पोसरी हनुमान मंदिर येथून सर्वपक्षीय व्यापारी संघटना आणि सर्वपक्षीय नेते मंडळी, महिला बचत गट असतील यांच्या वतीनं निषेध मोर्चा अक्षताताई म्हात्रे आणि यशस्वीताई शिंदे यांच्यावर जो अत्याचार झाला आहे आणि त्याच्या सरकार महाराष्ट्र संपूर्ण पेटून उठलेला आहे आणि त्याच्या निषेधार्थ त्या नराधमांना फाशी झाली पाहिजे आणि त्यासाठी हा आजचा हा निषेध मोर्चा या ठिकाणी आपण शिवाजी पुतळ्यावर आलेलो आहोत. आता ज्यांना काही या विषयावर बोलायचं असेल त्यांनी सुरुवात.
मातेचा प्रकार, त्याच्यानंतर उरण येथे घडलेला यशस्वीताई शिंदेचा प्रकार, ही घटना इतकी लांछनास्पद आहे महिला जातीला की आता या आत्ताच्या परिस्थितीमध्ये महिला या सुरक्षित राहिलेल्या नाहीये. आज आम्ही हा जो मोर्चा केलेला आहे तो मोर्चा निषेधार्थ मोर्चा आहे, जेणेकरून या ज्यांनी हे कृत्य केलेले आहे त्यांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा मिळावी. आणि एक सरकारला हात जोडून विनंती करतो की जी आम्ही एक मुख्यमंत्र्याची बहीण म्हणून सांगते की ह्या आम्हाला ते 1500 रुपये नको आहेत, पण आमच्या महिलांना सगळ्या आमच्या मुली लेकीबालींना संरक्षण मिळावं ही सरकारला मी विनंती करते.
रायगडमध्ये आतापर्यंत घडलेली दुसरी घटना आहे. सरकारने आपल्याला लाडकी बहीण योजना दिलेली आहे, पण ही बहीण सुरक्षित आहे का? हा प्रश्न मी जनतेला विचारते की ही बहीण सुरक्षित आहे का? नाहीये. ही जी लोक आहेत, या लोकांनी नराधम लोक आहेत, या लोकांना या ठिकाणी या लोकांना मारलं पाहिजे. पोलिसांच्या स्वाधीन आपण करतोय का? तर कायदा आहे, पण कायदा काय करणार? त्यांना फाशीची शिक्षा सुनावणार? फाशी शिक्षा मिळणार का? मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे, हे नराधम आहेत, या नराधमांना जिवंत गाडलं पाहिजे, जिवंत जाळलं पाहिजे.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
जाळलंच पाहिजे.
जो सर्व जनसमुदाय आहे, आज आपल्या आया बहिणी, आपल्या माता भगिनी इथे सुरक्षित नाहीयेत. याच्यासाठी जो कायदा केला पाहिजे तो कडक केला पाहिजे आणि महिलांना संरक्षण हे घरापासून थेट जनतेपर्यंत, समाजापर्यंत हे झालंच पाहिजे. आज ही लाडकी बहीण आहे, ही पहिले आपली सेफ आहे का? नाहीये. या लाडक्या बहिणीसाठी आपल्याकडून कायदा होऊन त्या नराधमांना फाशी झाली पाहिजे. फाशी म्हणजे फाशी म्हणता येणार नाही. महिलांची फसवणूक करून शी म्हणजे शिरच्छेद हे त्यांचं झालंच पाहिजे. याच्यासारखं फाशी देण्यासारखं कारण हे त्यांच्याकडे परत आलंच नाही पाहिजे. आणि ही भ्रूण हत्या निर्माण करण्यासाठी समाज हा त्यांना ठेचला पाहिजे, समाजाने ठेचून काढलं पाहिजे. कारण की आजची जी परिस्थिती आहे ती आपली महिला ही सेफ नाही आहे. याच्यासाठी होणारे जे कार्यक्रम आहेत, जे आपण काही कार्यक्रम करतोय त्याच्यामध्ये महिलांचं ब्रेन वॉश, मुलींचं ब्रेन वॉश हे झालं पाहिजे. सातत्याने महिलेनी, आईनी मुलीशी संपर्क असा ठेवायचा का मित्र मैत्रीण हे पाहिजे, पण कुठपर्यंत त्याची समज आईनी सुद्धा घातली पाहिजे. समाजामध्ये आपण वावरतो पण आपण किती सेफ्टी आहोत. महिलेला, मुलींना पोलिसांशी संपर्क साधणं हे पण सहज झालं पाहिजे. होणारं कृत्य असेल ते सहजरित्या चालता येणाऱ्या जाणाऱ्या माणसांपर्यंत ते पोहोचवलं पाहिजे आपण. आणि आज ज्या शाळेमध्ये मुली शिकत आहेत त्यांच्यासाठी आपल्याकडनं असे काही कार्यक्रम झाले पाहिजेत. आपण इतर कार्यक्रम राबवतोय पण त्याच्यासाठी महिला सेफ्टीसाठी असं काहीतरी कार्यक्रमांचं नियोजन करा का ती महिला सक्षम झाली पाहिजे, ती मुलगी सक्षम झाली पाहिजे. रात्रीच्या वेळी शिकतात येणाऱ्या ड्युटीवरनं महिला आहेत, शिवाय आपल्या एरियामध्ये सीसी कॅमेरे नाही आहेत, ते सीसी कॅमेरे सर्वत्र हवेत, कारण की जेणेकरून जी महिला सेफ आहे की नाही आहे या याच्यामध्ये आपल्याला समजू शकतं. जर ती महिला गायब होते तर फुटेजमधनं सुद्धा समजू शकतं. एवढंच निवेदन आहे का आपल्या एरियामध्ये सेफ्टी कॅमेरे बसवून घ्या, जेणेकरून महिलांना प्रवास करणं, ड्युटीवर जाणाऱ्या महिला, शाळेत शिकणाऱ्या मुली आहेत यांच्यासाठी सेफ समाज राहावा, हीच विनंती आहे.
यशस्वी शिंदे आणि अमृता म्हात्रे, अक्षता म्हात्रे यांच्यावर झालेला जो अत्याचार आहे त्याच्या निषेधार्थ आपण इथे निषेध मोर्चा काढलेला आहे. मित्रांनो, ही जी वृत्ती आहे या वृत्तीला कुठला जात, धर्म,
काही नसतो. ही विकृती आहे, या विकृतीला ठेचून काढलं पाहिजे. खरं तर या गोष्टीला जबाबदार आपण म्हणतो शासन प्रशासन नाहीये, पण त्यांची जी व्यवस्था आहे ही व्यवस्था कुठेतरी कोलमडलेली आहे पूर्णपणे. म्हणून तर ह्या अशा नराधमांची इच्छा होते आणि ते बिनधास्त कुठे पण मंदिरासारख्या ठिकाणी अत्याचार होत आहे. एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आपण आहोत चाललो कुणीकडं, ज्या ठिकाणी संस्कार आपल्याला शिकवले जातात त्या ठिकाणी आपली महिला सुरक्षित नाहीये. या गोष्टी प्रत्येकाला कळलं पाहिजे नक्की हे होत काय चाललेलं आहे. आणि मगाशी जे बोलले यांना कोणतरी पाठीशी घालतंय, त्याच्याशिवाय ह्या गोष्टी एवढ्या मोठ्या गोष्टी घडत नाहीयेत. जोपर्यंत कायदे आपल्याकडे आहेत पण त्या कायद्याची अंमलबजावणी त्या पद्धतीनं होत नाहीये. कायद्याची अंमलबजावणी होत नाही कारण का तेवढ्या पळवाटा आहेत. पळवाटाच्या माध्यमातून वकील वगैरे करून त्या आरोपींना सुरक्षित त्यातून बाहेर काढलं जातं. काही ठिकाणी आरोपी सुटल्यानंतर त्यांची बँडबाजा घेऊन त्यांची मिरवणूक काढली जाते. या पद्धतीचा जर आपला असेल संस्कृती असेल तर आपल्या महिला भगिनी कशा सुरक्षित राहतील याचा पण विचार झाला पाहिजे.
अक्षताताई म्हात्रेला, यशस्वीताई शिंदेला, यशस्वीताई शिंदेला, नराधमांना फाशी, नराधमांना फाशी. केदार बोल.
प्रथमतः आपण सर्व जमलेलो आहोत त्याचं मुख्य कारण यशस्वी शिंदे आणि अक्षताई म्हात्रे यांच्यावर जी निर्घृण हत्या झाली त्याबद्दल मी रसायनी परिसर संपूर्ण वतीने मी त्यांना पहिले भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. सांगायचा मुद्दा का पूर्ण मानवी म्हणजे माणसाच्या जातीला अंगाला काटा येईल अशी घटना झालेली आहे. म्हणजे आपण विचारही करू शकत नाही का किती माणूस भावनिक म्हणजे आपण भावनिक झालेलो आहोत. कारण आपल्या प्रत्येकाच्या मनात चीड आहे का ही माणसं आपल्याला भेटली पाहिजे, आपण यांचं काहीतरी वाईट केलं पाहिजे. कारण ही गोष्ट आपल्या एक परिसरात कुठे घडू नये. पूर्वी पुणे, मुंबई अशा ठिकाणी गोष्टी होतात, पण आज उरण मतदारसंघ आपला विधानसभेचा आहे. आज ह्या ग्रामीण भागात जवळमध्ये आपला भाग झालेला आहे. उद्या आपला रसायनी परिसर मोहोपाडा हा सुद्धा परिसर आहे. इथे 50% स्थानिक आहेत, 50% बाहेरचे लोक सुद्धा आहेत. पोलीस प्रशासन नेहमी सहकार्य करतं. मी या वतीने, सर्वांच्या वतीने पोलीस प्रशासनाला विनंती करतो की भविष्यात तुमची जी सुरक्षा असेल ती तुम्ही कडेकोट करा. जसं अनिल काकांनी विषय सांगितला कॉलेजचा, त्या कॉलेजवर तुम्ही लक्ष ठेवलं पाहिजे. आणि असा प्रकार जर कुठे होत असेल तर आपण आपले लोक बोलतात त्याचा ऍक्सिडेंट झाला, आम्ही काय जायचं इथं, असं करू नका. जो तो त्याच्या राजकीय, सामाजिक क्षेत्रात किंवा वैयक्तिक जीवनात फक्त पैसा कसा कमवला जाईल याच्याकडे लक्ष दिलं जातं, त्याला कोणाशी घेणं देणं नसतं. मी आतापर्यंत एवढ्या गोष्टी बघत आलोय का फक्त हा तो पडला तर आपण का जायचं, कोणतरी याला उचलेल, ही भूमिका आपण का घेतो बघायची, यामध्ये आपण सुद्धा उतरलं पाहिजे. आज अक्षताई म्हात्रे, यशस्वी शिंदे या कोणीतरी बहीण आहे, कोणीतरी मुलगी आहे, उद्या प्रसंग आपल्या राजधानीमध्ये शकतो, आपल्या घरात येऊ शकतो. त्यासाठी आपण सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. काल सुद्धा बजरंग दलाचा इथं मोर्चा आला, त्यामध्ये महाराजांनी एक सांगितलं का ज्या आपल्या महिला आहेत, म्हणजे आपल्या ज्या आया आहेत, बहिणी आहेत, त्यांनी मुली आपल्या आहेत कुठे, घरातल्या सर्वांनी जबाबदारी घेतली पाहिजे, वडिलांनी घेतली पाहिजे, मुलींनी घेतली पाहिजे का आपली मुलगी आहे कुठे, मुलगा आहे करतोय काय, याची जाणीव सर्वांना झाली पाहिजे. जोपर्यंत आपण घरातून सुरुवात करत नाही तोपर्यंत आपण काही करू शकत नाही. आपण बोलू का हा तो त्यांचं झालं, आपण काय करा, असं नाही करून जमणार. त्यामुळे आपल्याला सर्वांना एकत्र येऊन सर्वांच्या वैयक्तिक लक्ष दिलं पाहिजे. आज आपला रसायनी परिसर संपूर्ण ताकदीने ते एक व्हायला पाहिजे होता, पण असं झालं नाही, ही मोठी खंत आहे. आज सर्वांनी सर्वांनी प्रत्येकानं मत व्यक्त केलं. प्रत्येक महिलांना सुद्धा वाटतंय की अशी जी घटना झाली, अशा नाराजांना फाशी नाही तर तडफडत मारलं पाहिजे, अशी घटना केली त्यांनी. आणि प्रत्येक मुलीच्या किंवा महिलेच्या मनामध्ये आता भीती येईल का आपण बाहेर जायचं कसं, कारण सांगितलं का आपण आपल्या मुली कामावरून शिक्षणावरून लेट येतात, तर त्यांची जबाबदारी कोण घेईल, त्यांनी सुद्धा सुरक्षा घेतली पाहिजे. मी पोलीस प्रशासनाला पुन्हा एकदा विनंती करतो की CCTV camera असतील, सर्व ग्रामपंचायत, जिल्हा परिषद असेल, आमदारकी फंड असेल, या फंडातून आपला परिसर जेवढा सुरक्षित करता येईल तेवढा सुरक्षित करा आणि महिलांना जेवढा पूर्ण न्याय देता येईल त्यांना न्याय दिला पाहिजे आणि महिलांना संरक्षण मिळालं पाहिजे. आणि यापुढे अशी घटना आपल्या परिसरात कुठे झाली पाहिजे, कारण परदेशी लोक आपल्या सुद्धा इथे भरपूर प्रमाणात राहतात, पण त्यातला कोण आपला कोण परका आहे आपण ओळखायला पाहिजे. प्रथम तुम्ही कुठला भाडेकरू घेता रूमला तरी सर्व माहिती आपल्याकडे पाहिजे, हा कुठून आला काय आला. आपण म्हणतो भाडेकरू आपला भाडा भेटतो, असं करू नका. शेवटी प्रत्येकाचे रूम आहेत, माझ्या सुद्धा आहेत, आपण विचार करत नाही, पण यापुढे सर्वांनी काळजी घेतली पाहिजे, कारण हा पुढे प्रकार घडला नाही पाहिजे. कारण आपला परिसर, त्या परिसर जर समजा असं तर का होत असेल तर आपण करतोय काय, आपला पूर्ण परिसर आपला चांगला संगोपन एवढा जर गोडी गुलाबीने परिसर राहतोय, ही अशी घटना घडली नाही पाहिजे. आणि पुन्हा एकदा मी अक्षताई म्हात्रे आणि यशस्वी शिंदे यांच्या नाराजमानाच्या ज्यांनी कृत्य केलंय त्यांना खरंच फाशी झाली पाहिजे. या जर असं होत नसेल तर समाज पूर्ण पेटून उठेल आणि यापुढे जर अशी घटना घडेल तर त्याला समाज जबाबदार राहणार नाही. जर राहील तर पोलीस आणि प्रशासन जबाबदार राहील का तुम्ही करता काय. तर मी सगळ्यांना विनंती करतो की पुन्हा एकदा ताईंना दोन्ही भाषा भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. माझ्या दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
जे अत्याचार होत आहे तर अशा नराधमांना फाशी द्यायला पाहिजे आणि अशी फाशी द्यायला नाही पाहिजे की भर चौकामध्ये त्यांना उभे करून त्यांना फाशी, सर्वांच्या समोर फाशी द्यायला पाहिजे की जेणेकरून परत अशी घटना व्हायला नाही पाहिजे. एवढी काळजी घ्यायला सर्वांनी पाहिजे, एवढंच.
दोष देत नाही किंवा आपल्या चुका काढत नाही. आम्ही आपल्याला सूचना करतो की आपण आपल्या पेट्रोलिंग थोडं वाढवायला पाहिजे. आपल्या पोलिसांविषयी आम्हाला धाक आहे, धाक नव्हे तर आम्हाला आदर पण आहे, पण आम्हाला ते वर्दीत पोलीस आम्हाला दिसले पाहिजेत पेट्रोलिंग करताना, भले मोटरसायकलवर करणार. बाबा गावात मोटरसायकल आली, पोलीस आले, बापू आमच्या समज द्यायला तरी बाबा पोलीस का आले, पोलीस का आले, हा धाक असतो आणि तेवढाच आम्हाला आदर पण असतो. तर असे पोलीस मित्र आम्हाला हे आपल्या परिसरात पेट्रोलिंग करताना दिसले.
घटना होत असतात. आता ही घटना घडलेली खूप दुर्दैवी घटना आहे. त्याच्यापुढे कुठल्या महिलेवर किंवा तरुणीवर अशी घटना घडू नये आणि या नराधमांना जास्तीत जास्त कठोर फाशीची शिक्षा व्हावी अशी आपण विभागाच्या वतीनं
शासनाकडे मागणी करत आहोत. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता पिल्ले कॉलेज आपल्या हाकेच्या अंतरावर आता आलेलं आहे आणि या पिल्ले कॉलेजमध्ये समोर सर्व इतर येणाऱ्या ह्याच्यातून तर संपूर्ण महाराष्ट्रातून काय देशभरातून लोक इथे विद्यार्थी विद्यार्थिनी शिकायला येत आहेत. ते हॉस्टेल आहे, पण हे हॉस्टेल जेव्हा कॉलेज संपतो त्या हॉस्टेलच्या स्टेट बँकेच्या रस्त्याला आपण बघतो काय अनेक तरुण तरुणी स्मोकिंग करत असतात, ड्रिंक करत असतात आणि त्यांना काही फरक पडत नाही, समजा ते करतात. पण आपण स्थानिक आहोत, त्या स्थानिकामध्ये आपले सर्व मुलं मुली तरुण तरुणी सहकारी सर्व इथे येत असतात, त्यांना या गोष्टीची कुठेतरी आपल्याला जाणीव झाली पाहिजे.
नक्की सोडू नको ते.
आणि
असेल तर आपण आपले लोक बोलतात त्याच्या ऍक्सिडेंट झाला आम्ही काय जायचं तर असं करू नका. जो तो त्याच्या राजकीय सामाजिक क्षेत्रात किंवा वैयक्तिक जीवनात फक्त पैसा कसा कमवता येईल याच्याकडे लक्ष दिलं जातं, त्याला कोणाची घेणं देणं नसतं. मी आतापर्यंत एवढ्या गोष्टी बघत आलोय का फक्त हा तो पडला तर आपण काय जायचं, कोणतरी त्याला उचलेल, ही भूमिका आपण का घेतो मागायची, यामध्ये आपण सुद्धा उतरलं पाहिजे. आज अक्षताई म्हात्रे, यशस्वी शिंदे ह्या कोणीतरी बहीण आहे, कोणीतरी मुलगी आहे, उद्या प्रसंग आपल्या रसायनामध्ये येऊ शकतो, आपल्या घरात येऊ शकतो, त्यासाठी आपण सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. काल तुमचा बजरंग दलाचा इथं मोर्चा आला, त्यामध्ये महाराजांनी सांगितलं का ज्या आपल्या महिला आहेत, ज्या आपल्या ज्या आया आहेत, बहिणी आहेत, त्यांनी मुली आपल्या आहेत कुठे, घरातल्या सर्वांनी जबाबदारी घेतली पाहिजे, वडिलांनी घेतली पाहिजे, मुलींनी घेतली पाहिजे की आपली मुलगी आहे कुठे, मुलगा आहे करतोय काय, याची जाणीव सर्वांना झाली पाहिजे.
असताना की रात्री दिवसा बाईकवरून पोलीस यायचे, विसल वाजवायचे, त्याच्यानंतर इन्चार्ज पण यायचे. तर असं हे आपण चालू करा. आम्हाला फक्त सध्या तरी रसायनी परिसरात रस्त्यावर फक्त आम्हाला ट्रॅफिकवाले दिसतात, बिचारे त्यांना टार्गेट दिलेला असतो, गाड्यांचं ट्रॅफिक बघतात. परंतु आपले पोलीस बांधव आपल्याकडे, आम्हाला माहिती आहे आपली लोकसंख्या जास्त आहे, आपण तशी मागणी करूया शासनाकडे, आपल्याला लोक कमी असले तर आपले पोलीस लोकसंख्या कर्मचारी वाढले पाहिजेत. परंतु जे आहेत त्याच्यात आम्ही आमची जनताही आपल्याला सहकार्य करेल सर. आणि आपण जनतेनेही जागृत राहिलं पाहिजे. आपल्या आजूबाजूला काय घडतंय, कोण कोणा कुठली महिला, महिलेवर कोण अत्याचार करतोय का, कोण सासू अत्याचार करतोय का, नवरा करतोय, कोण विकृत नजरेचा माणूस विकृत नजरेने बघतोय का, हे सर्व महिलांनी बघायला पाहिजे. महिला आता अनेक वर्षापासून संघटित झाल्या आहेत बचत गटाच्या माध्यमातून. तुम्हाला कुठल्या नेतृत्वाची गरज नाही, तुम्ही स्वतः संघटित झाला, तुम्ही स्वतः 4 जणी जा, 5 जणी जा, नसेल तर पुरुषांना सांगा, नसेल तर पोलिसांना सांगा बाबा इथे असं असं अनुचित प्रकार घडतोय. त्याच्यामुळे आपण जागृत राहा. आपण जागृत राहिलो तर पोलिसांचे 2 डोळे आणि त्यांचा तिसरा डोळा म्हणजे आपण होत. आपण जेवढे जागृत राहू तेवढे ते त्यांना सोपं जाईल आणि त्यांना आपण सहकार्य करू. एवढे बोलून मी सर्वांना सांगतो, आजची सभा ही निषेधाची सभा. पुन्हा एकदा सर्व त्या नराधम आरोपींना फाशी दिली पाहिजे आणि त्या घटनेचा तीव्र निषेध करून सर्वांचे रसायनी पोलिसांचे आदरणीय बांगर साहेबांचे आभार मानून आजची सभा इथेच संपली असं मी जाहीर करतो.
अक्षताताई म्हात्रेला, अक्षताताई म्हात्रेला.